परत आतमध्ये घेऊन जात आहेत.
What you're doing, and the walls are closing in.
सारखं काय आहे?
तू पण मग हेच कर ना.
नाही नाही.
And, and remember where we've been. We can breathe underwater,
माझं दाखवू नको म्हणतायत. आहो ना ना.
hurt us anymore.
Good morning.
Very good morning.
Birthday boy ready.
मग
किती वाजले? हम्म, सातला breakfast चालू झालाय.
Eight thirty
आम्ही अजून इकडेच आहे. किती वाजले?
eight thirty.
Okay. आणि आजचा प्लॅन काय असणार आहे आपला? हा गॉगल कसा दिसतोय?
Tanjong
अ? मला तर इथली नावं खरंच माहिती नाहीत आणि मी ना माझ्या बुद्धीला ताणच देत नाहीये <laughs> की कोणती नावं लक्षात ठेवायची आणि काय.
beach आहे. तंजोंग तंजोंग बीच.
एक आहे की एक मंदिर आहे, बीच आहे आणि काहीतरी इथला एक traditional हा डान्स.
Uluwatu temple, Uluwatu temple आहे.
हां.
कीचक डान्सचा एक आहे शो आणि सी बीच वरती जिमरान लंच काहीतरी आहे नाईटला, ते डान्स झाल्यानंतरच आहे तो.
हम्म. हम्म.
म्हणजे कल्चरल कल्चर.
आयटनरी आहोंनी बनवली आहे, म्हणजे त्या लोकांनी बनवून दिली होती आम्हाला, तर आहोंनी ती फायनलाइज केली आहे. तर चला आता आवरले, बघूया की आजचा दिवस कसा कसा असणार आहे. हं? आता निघालोय आम्ही ब्रेकफास्टला.
चलो.
चला प्रितीश.
हम्म.
ही रूमची अवस्था अशी आहे सध्या. आपण येईस तोपर्यंत करून ठेवतील ना ते? ओके.
हो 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 करतो.
आमचा ना इथे जवळपास चार तासां चार दिवसांचा मुक्काम आहे, म्हणजे चार दिवस इथेच आहोत आम्ही. आणि ही चाफ्याची फुलं, किती छान पोस्टर बनवले यांनी. काल ना रात्री जो काही बॉडी मसाज केला गेलाय ना, तर जितकं रिलॅक्सिंग फील झालंय तितकं माझे काही मसल्स पेन करायला लागलेत. कदाचित एअरपोर्टवरती सिंगापूरच्या ना मी अशी मान टाकून झोपले होते, त्यामुळे पाठचा भाग दुखावलेला होता ऑलरेडी आणि त्यालाच त्यांनी छान मसाज केलाय. दुपारपर्यंत थांबेल कदाचित, है ना?
हम्म.
चला बघूया. मी तर काही राईड्स करणार नाही आहे, हे दोघंच करणार आहेत. तयारी बघा. मला मुळात ना पहिल्या दिवशी बीच ठेवला हेच नाही आवडलेलं, पण ठीक आहे चल. हं? एक बॅग घेतली आहे सोबत, कारण एकदा आता बाहेर पडलं की रात्रीच यायचंय.
हम्म, हम्म,
चला, काय सुंदर हॉटेल आहे माहिती आहे हे. असं वाटतं की चार दिवसात या पूर्ण प्रॉपर्टीचा सुद्धा आनंद घेऊन होणार नाहीये.
हम्म.
दिवस बाहेरच जाणार. स्विमिंग पूल मग कधी एन्जॉय करायचे, इथे वेगळं आहे तिकडे वेगळं आहे. सिटिंग अरेंजमेंट छान आहे, मस्त आहे. आणि इथे I think सध्या इंडियन फॅमिली आम्ही एकटेच दिसतोय. छान आहे पण ना, आवडलं ना तुला?
Just remember where we're Going.
आहोंचा आणि प्रितीशचा सगळ्यात आवडता पार्ट सकाळचा ब्रेकफास्ट, जो खूप मोठ्या प्रमाणात म्हणजेच वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये असतो आणि छान अगदी सिस्टमॅटिकली त्यांना तो सारा एन्जॉय करायचा असतो. हे नॉनव्हेज आहे जे मी आत्ता तुम्हाला दाखवलं.
Yeah, I'm fine. Hello again. Good morning. Have a great day. Vegetable pizza पण आहे इकडे. आज माझ्यासाठी आहे बाबा.
कितीही ब्रेकफास्टमध्ये व्हरायटी असू द्या, माझी नजर मात्र इंडियन ब्रेकफास्ट शोधत असते, जी इथे बिलकुल अवेलेबल नाही आहे. आम्ही जेव्हा मालदीवला गेलो होतो ना, तर तिथे ॲटलिस्ट काही ना काही इंडियन आयटम्स होते. इथे मात्र मला हे सारे यांचेच किंवा युरोपियन लोकांचाच ब्रेकफास्ट मला इथे करावा लागणार आहे. तेच मी तुम्हाला दाखवते इथे की एक्झॅक्टली काय काय अवेलेबल आहे. भाज्या, फ्रूट्स हे अशा पद्धतीचे जे काही इथे अवेलेबल आहे ना ब्रेकफास्ट, तोच मी एन्जॉय करते. मी यांचं नॉनव्हेज खरंच खाऊ शकत नाही आहे, बट प्रितीश आणि प्रवीण खूप यांनी नॉनव्हेज एन्जॉय केलं. आणि बरं, कालच्या व्हिडिओला कॉमेंट होती की श्रावण पाळत नाही का, तर आम्ही श्रावण फॉलो करतो. अजून श्रावण चालू झालेला नव्हता तेव्हाचे हे व्हिडिओज आहेत. आणि खरं सांगू का, आम्ही विसरलोसुद्धा शेवटी शेवटी की श्रावण चालू झालेला आहे. एवढे आम्ही त्या ट्रिपमध्ये बिझी झालेलो होतो किंवा त्या एन्जॉयमेंटमध्ये होतो की आम्हाला लक्षातच नाही आलं. अगोदर माझ्या लक्षात होतं हां की आता श्रावण चालू होणार आहे काही दिवसात आणि आपल्याला नॉनव्हेज बंद करायचे, बट राहून गेलं आहे एक दोन दिवस. I think आम्ही श्रावणातले सुद्धा नॉनव्हेज खाल्लेलं आहे. आणि इथे बघू शकता तर खूप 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 टेस्टी आणि खूप व्हरायटीमध्ये हा सारा ब्रेकफास्ट अवेलेबल आहे इथे, जो सकाळी सकाळी अगदी पोट भरून एन्जॉय करायचा आणि बाहेर पडायचं. आजचं दिवसभरातलं ना लंच आणि डिनरसुद्धा आमच्याच पॅकेजमध्ये इन्क्लूड आहे.
आणि ही आहे माझी डिश. मी सगळं व्हेज घेतलंय हा. बघा, कारण मी वैतागली यांच्या नॉनव्हेजला. आणि ही नॉनव्हेज प्रेमी.
हम्म.
कसा आहे प्रितीश ब्रेकफास्ट? आम्हाला घाबरवण्यात आलंय आत्ताच की तुम्ही ज्या टेम्पलमध्ये निघालाय तिथे सांभाळून हे ग्लासेस, बाकीच्या गोष्टी, तिथे खूप सारे माकडं आहेत, मंकीज आहेत. मंकी फॉरेस्ट तर वेगळं आहे ना प्रवीण?
नाही, तो म्हणतो इथं पण माकड आहे तसं म्हणतो.
हां हां, कारण मी ना एका व्हिडिओमध्ये पाहिलं होतं थोडंसं, तर आहेत. चला ठीक आहे, कसा असणार आहे आजचा दिवस? ब्रेकफास्ट तर एकदम चांगला होता. हे लोक ना लिटरली नॉनव्हेज नॉनव्हेज करतायत, पण मला बिलकुल आवडलेलं नाही आहे इथलं नॉनव्हेज. तर ठीक आहे, आपलं एकदम साऊथ इंडियन वगैरे असं तर काही नाही आहे, बट बाकीचं जे काही होतं ते खाण्यासारखं होतं आणि यमी होतं, एकदम टेस्टी होतं. मी तर फ्रुट्स वगैरे खूप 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 पोट भरून ब्रेकफास्ट केला आहे. दिवसभर मला काही नाही मिळालं तरी चालणार आहे, पण आजचा दिवस आमचा सगळा यांच्या पॅकेजमध्ये इन्क्लूड आहे. म्हणजे दुपारचं जेवण, इव्हन रात्रीचं सगळं इन्क्लूड असणार आहे. चला, आमची कार आली आहे पाठीमागे. मी ना सगळे कपडे वगैरे एक्स्ट्राचे घेऊन निघालोय आणि आहो बॅग इथेच ठेवून चाललं.
उद्या मात्र मी ब्रेकफास्ट ना इथे या लोकांच्या सारखा स्विमिंग पूलच्या साईडला बसून करणार आहे, कारण मला आज आम्हाला यायला लेट झालं होतं. तर ही स ही सगळ्या या सीट फुल होत्या. मस्त आहे ना? अरे इतकं सुंदर आहे ना हे हॉटेल, खूपच छान आहे. चलो, बॅग घेतली.
Oh.
कळतीये का काय लँग्वेज प्रवीण, शिकतोस?
When we go to another island in Indonesia, must use to Indonesian dialect, Bahasa.
Bahasa.
Yeah, Bahasa Indonesia.
Our <laughs> viewers,
<laughs> Yes.
Yeah.
YouTube viewers.
How many islands?
Uh, in Indonesia consisting some of island, around thirty-eight island.
Thirty-eight. Like Bali.
Yeah, thirty island.
I like same
Bali is small island, yeah.
Yeah.
Bali is small island in Indonesia.
small,
Okay.
When we compare with to another island in Indonesia, Bali is small.
small oh
The, the area of Bali around five, yeah, five thousand eight hundred seventy kilometers square.
area.
And the world will dance around us. They wanna know what we've got. We can breathe underwater.
आता आम्ही स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटी करायला निघालेलो आहे बीचला आणि म्हणजेच वॉटर ॲक्टिव्हिटी होणार आहेत सगळ्या, ज्याच्यासाठी मी रेडी नव्हते, कारण पहिल्याच दिवशी मला असं वाटत होतं की या साऱ्या वॉटर ॲक्टिव्हिटी करायच्या समुद्रामध्ये आणि काळं पडायचं, आणि मी फुल मेकअप वगैरे करून बाहेर पडली आहे, तुम्ही पाहिलं.
Okay okay. Temple किती सुंदर आहेत पाठीमागे बघा. वॉटर ॲक्टिव्हिटीसाठी आलोय आम्ही आणि माझं मन चेंज झालंय. करायचं नाही ठरवलं होतं, पण आहोंची फारच इच्छा आहे की नाही करूयाच म्हणून. तर ठीक आहे, चला बघू, ट्राय करू एखादी ॲक्टिव्हिटी.
Welcome.
पाठचं ते मंदिर खूप आवडलं मला. ती बोलतीये हे सगळे, हा बीच आहे ना, हा पूर्ण ॲक्टिव्हिटीसाठीच आहे. बघ ना, इथं सगळे ॲक्टिव्हिटीसाठीच आलेत.
आपल्याला इंडियामध्ये नाही भेटणार करायला स्कुबा तरी.
नाही भेटणार? स्कुबा आहे रे, असं काही नाही. सी वॉक करूया ना स्कुबाच्या ऐवजी, इक्वलच आहे ते.
जास्त बेटर ते हा.
बेटर मला सी वॉक वाटते, कारण सी वॉक आपल्याकडे नाहीये, स्कुबा आपल्याकडे आहे.
स्कुबा बेटर. सी मस्त रे ते. साधंच आहे रे सी.
हा प्रितीश ना मला लुटणार आहे आता ट्रिपमधून परत जाईस तोपर्यंत. तुम्ही ऐकताय ना की करायच्याच आहेत त्याला ॲक्टिव्हिटी आणि साऱ्या काही ॲक्टिव्हिटी करायच्या आहेत. बरं, मी त्याला कन्व्हिन्स करते की सी वॉक कर माझ्यासोबत.
आता ना तीन वॉटर ॲक्टिव्हिटी करायची नाही करायची नाही, बट आता ठरलंय की वॉटर ॲक्टिव्हिटी करणार आहोत. तर जस्ट तिच्यासोबत बोलून आता फायनल केलं की काय काय करायचं आहे. तर इथे ना सी वॉकर आहे, म्हणजे सी वॉक करायचं. आ
मला वाटतं इंडियात जास्त पडला असतं.
तीन जणांचं असलं पाण्यातलं असं.
बावीस लाख रुपये मध्ये आम्ही तिघ जण मिळून, <laughs> म्हणजेच यांच्या करन्सीमध्ये बावीस लाख आम्ही तिघं मिळून आता करतो.
आपल्या आता अकरा हजार.
प्रीती स्कुबा करणार आहे, त्याच्या लाईफमधलं पहिला एक्सपिरियन्स त्याचा, आणि प्रवीण पण स्कुबा करणार आहे, स्कुबा डायव्हिंग. आणि मी मात्र सी वॉक करणार आहे, कारण मला भीती वाटते स्कुबाची. करू देत यांना. आणि फोटोज अँड व्हिडिओज इन्क्लुडेड घेतलेत त्यांनी. म्हणजे आम्हाला ना लिटरली मला असं वाटतं साडे अकरा हजार समथिंग काहीतरी प्राईस पडली असेल, म्हणजेच यांचे बावीस लाख रुपये, दोन मिलियन. ठीक आहे ना. चलो, स्कुबावाले आता प्रॅक्टिस करणार इथे, जस्ट ट्राय करणार. पंधरा मिनिटाचं इथे ट्रायल असणार आणि नंतर ओसियनमध्ये जाणार. इथे चेंजिंग रूम आहेत, सगळी सोय आहे. मंदिरातही जायचंय, ड्रेस घेऊन आली त्यासाठी मी. चेंज रूममध्ये आली आहे मी. इथे ना प्राईजचा एवढा एवढा प्राईजचा गोंधळ आहे की मी दुसऱ्या इंडियनसोबत बोलताना मला अडवलं गेलंय. तिने कसं गेस केलं माहिती नाही की मी आता प्राईजच बोलणार आहे, आणि मला सांगितलं गेलंय अजिबात तुम्हाला दिलेले स्पेशल प्राईज इतरांना डिस्क्लोज नाही करायची, नाहीतर त्यांची पण तुम्हाला पे करावी लागेल. म्हणजे थोडक्यात मला हसत गोड बोलत धमकी देण्यात आली आहे. आणि बघूया आता कोणाला एक्झॅक्टली लुटलं गेलंय का, आम्हाला लुटलं गेलंय का तर समोरच्या लखनौच्या एका लेडीला, म्हणजे तिच्या फॅमिलीला, कारण ती लखनौची आहे एवढंच बोललो आम्ही, पुढं आम्हाला बोलू नाही दिलं, पण मी बोलणार आहे. आणि हां, हे फक्त ना हे सगळं आत्ता जेव्हा मी परत येऊ ना ड्राईव्ह करून तेव्हा आम्हाला कोणी काही बोलणार नाहीये, कारण झालेलं असणार आहे सगळं. एक आहे स्काय वॉकरसाठी रेडी, हे आहेत स्कुबा डाईव्हसाठी रेडी. चला ठेवून येऊ मी वॉकर, सॉरी लॉकरमध्ये सगळं.
माझा मोबाईल आहे द्या.
हो प्रवीण, तू तुझा तुझ्यासोबत ठेवलं ना सामान?
होय माझं.
मी काय मेकअप वगैरे करून आले होते, आता काय सगळं.
Remove it from your mouth because you will start inhale and exhale.
घाबरला असशील तर माझ्यासोबत का सी वॉक कर.
घाबरायचं काय?
Somebody is
No, no, go swimming.
Swimming normal normal
अरे तुम्हाला
Without those, without those.
normal काय लगेच.
तुम्हाला स्विमिंग करायला सांगितलंय, वॉर्मअप करायला सांगितलंय.
अरे लय थंड पाणी आहे रे,
Warm up first, warm up twice.
जा जा जा, अरे जा पटकन, आपल्याला वेळ होतोय, पुढे डायरेक्ट समुद्रात जायचंय.
लय थंड आहे रे.
हे प्रॅक्टिस आहे फक्त पंधरा मिनिटं, ट्रेनिंग आहे ट्रेनिंग.
मी सी वॉक करणार आहे, याच्यासाठी ट्रेनिंगची गरज नाही आहे. बट प्रितीश आणि प्रवीण स्कुबा करणार आहेत ना, तर त्या डायव्हिंगसाठी हा ट्रेनर आहे जो यांना ट्रेन करतोय.
प्रितीश घेतले ना समजून सगळं?
कदाचित थोडं थोडं.
थोडं थोडं नाही, सगळं समजून घे.
आत्ता काय झालं तुम्ही पाहिलं? आहोंना जमलंच नाही लिटरली. ते जेव्हा पाण्यामध्ये गेले आणि पटकन वरती आले, तुम्ही पाहिलं का? पण प्रीतीचं तसं झालेलं नाही आहे. प्रितीशला छान जमलेलं आहे हे आणि तो स्कुबाच करणार आहे. बट आहोंचं कॅन्सल झालं आहे, कारण त्यांना ते जमत नाही आहे. आणि अवस्था बघा त्यांची, आणि ते म्हणतायत जाऊ दे गं, मी तुझ्यासोबत सी वॉकच करतो.
माझं दाखवू नको म्हणतायत. अहो ना ना त्याचं जजमेंटच जमत नाहीये, ते जे काही लावलंय ना त्याचं. आणि आणि प्रितिशला मात्र स्कुबाच करायचंय. हे बघा, त्याचं अजून प्रॅक्टिस सुरू आहे. तो एकदा पाण्याखाली गेला ना की नाही येत वरती. हा, अहो पाण्याखालीच जायला रेडी नाही आहेत. तर मी आता त्यांना माझ्यासोबत स्कायवॉकला घेऊन जाते, कारण आम्ही जे काही घेतलंय ते सगळं इन्क्लुडिंग आहे. तुम्ही काही करू शकता, सी वॉक करू शकता, अदरवाईज स्कुबा, आणि दोन्हीमध्ये दिसणार तेच आहे. हां, थोडंसं हे सेफ आहे सी वॉक, म्हणून मी सुरुवातीपासूनच रिस्क घेतलेली नाहीये.
If I do alone, you'll be with me.
प्रितिशनी instructor बरोबर मैत्री केली आहे. <laughs> आता आम्ही निघालोय. Pritish, best of luck.
We've got.
एकातच जाणार आहे.
We can breathe underwater.
दहा मिनिटाची प्रॅक्टिस आणि काही इन्स्ट्रक्शन्स हे झालं की लगेच आपल्याला आता छोट्या बोटमधून मध्ये म्हणजेच सेंटरला घेऊन जाणार आहे, जिथे त्यांचं एक स्टेशन असतं.
चलो चलते हैं. All the best.
Yeah.
See you tomorrow.
See you tomorrow म्हणतात.
Mobile घेऊन निघाली मी चक्क. तिथं जर का कोणी माझा मोबाईल व्यवस्थित सांभाळणार नाही म्हटलं तर मी मी माझं स्कायवॉक कॅन्सल करेन. काय, Sorry, sea walk.
काय वाक नाही का सी.
एक इंडियन कपल भेटलं अमरावतीचं तेही, आणि छान वाटलं. लगेच मी कल्पनाची आणि प्रियाची आठवण काढली इथे.
आणि कधी वाटलंच ना मला होतच नाही, मी वर जाऊन बसेल, जाऊ दे.
नवीन आले होते लग्न करून हनीमूनला, आणि आमच्याकडे बघून त्यांना आम्ही सांगितलं की आज आमचा अठरावा लग्नाचा वाढदिवस आहे.
मला श्वास घेता येतो, कानाचं प्रेशर पण कमी केलं.
अजिबात बिलीव्ह झालेलं नाहीये त्यांना, आणि हेच मला ऐकायचं असतं नेहमी.
ते म्हणतात फॉलो करा, असं करण्याऐवजी करण्याऐवजी
रिस्क घेऊन मी मोबाईल घेऊन निघाली आहे. बापरे,
ते आयुष्याची रिस्क घेऊन चाललोय.
काय नाही रे, काय नाही होत, डोंट वरी. बरं आतमध्ये घेऊन जात आहेत.
पप्पांचं स्कुबा डायव्हिंग कॅन्सल झालंय, पण मी स्कुबा करतोय असं प्रीतीचं म्हणणं आहे. तर तो मला काय म्हणत होता माहिती आहे, मम्मी मी आयुष्यभराची रिस्क घेऊन चाललोय, पण एक ठीक आहे, काही झालंच तर मला केमिस्ट्रीचा अभ्यास नाही करावा लागणार. <laughs> म्हणजेच त्या केमची एवढी भीती आहे त्याच्या डोक्यामध्ये, म्हणजे त्याला एवढं ते स्ट्रगल होतंय केमचं की तो म्हणतोय मला काही झालं नाही इथे तर माझा अभ्यास तरी वाचेल ना गं केमिस्ट्रीचा. तुम्ही ऐका हा पुढे.
याला स्नॉर्कलिंग बोलायचं का आपल्याला? आपल्या
पॅराग्लायडिंग आपण केलाच नाही, पॅरासेलिंग केलं ना,
आता ते केलं होतं ना कोकणामध्ये, कोकणामध्ये केलं होतं ना, आता इथे पण तेच करायचं का सांग बरं?
पॅन पडलं होतं ना.
आम्ही बीटेक आणि काय चाललंय माझं?
आता यामध्ये उतरायचे. शूज देतात घालायला. आता शूज घालून C वॉकला जायचं आहे, म्हणजे पायांना मासे चावणार नाहीत आमच्या.
Another one small.
डायरेक्ट
साधे शूज आहे आणि प्रितिशला मात्र <laughs> माशांचे शूज देण्यात आलेले आहेत. मासा झालेला आहे प्रितिश सी वॉकला.
या या.
यांच्या पाठीमाग पुन्हा आम्ही दोघं जाणार.
स्कुबा डायव्हिंग तर सगळ्यांना माहितीच असेल, बट आज आम्ही जे काही करणार आहोत ना सी वॉक, ते कसं असतं थोडक्यात सांगते. हे बघा, इथे ना लॅडर आहे जी अर्ध्यापर्यंत म्हणजे समुद्रात बऱ्यापैकी आतमध्ये गेलेली असते. अ, इतकी पण नाही पण गेलेली असते. तर इथे तुम्हाला एक हेल्मेट दिसते व्हाईट कलरचं, ज्याला एक पाईप आहे, त्यामधून ऑक्सिजन सोडतात आतमध्ये आणि ते हेल्मेट एकदम हेवी असतं. बट आपण जेव्हा पाण्यात जातो तेव्हा ते वरून अलगद आपल्या डोक्यावरती ठेवलं जातं आणि मग पाण्यामध्ये ओझं नाही लागत त्या हेल्मेटचं. पण जसं आपण ते करून वरती येतो ना तेव्हा जाणवतं की बापरे, ते बरंच हेवी आहे आणि वरून ऑक्सिजन सप्लाय केला जातो. स्कुबा डायव्हिंगमध्ये कसं असतं की ऑक्सिजनचा सिलेंडर आपल्या पाठीशी असतो बांधलेला, तो घेऊनच आपण आतमध्ये गेलेलो असतो. पण इथं तसं नसतं आणि इथे ना प्रॉपर आपण समुद्रात चालू शकतो. आता बघा तुम्ही पुढे की किती छान नजारा आहे समुद्रातला. अम, काय फिलिंग होतं म्हणून सांगू हे. हा जो काही व्हिडिओ तुम्ही पाहताय ना, हा त्यांनीच म्हणजे त्यांच्याच प्रोफेशनल लोकांनी काढलेला आहे, जे ऑलरेडी आतमध्ये असतात. आपल्याला घेऊन खाली जाणारा गाईड वेगळा असतो आणि आतमध्ये त्यांचा एक सेपरेट वेगळा गाईड असतो, जो गोप्रोनी हे सारं शूट करतो. आणि तुम्ही पाहताय की आम्ही एका रेलिंगला पकडले, तर हो, एक सेफ एरिया आतमध्ये त्यांनी क्रिएट केलेला असतो. त्याच्या बाहेर आपल्याला जायला परमिशन नसते. त्याच्या बाहेर त्यांचा माणूस असतो जो हे सारं काही बाहेरून आपलं शूट करत असतो. हे बघा, हे सारं त्यानंच शूट केलंय. नॉर्मली इतके सारे मासे एका ठिकाणी नसतात. ते काय करतात माहिती आहे, ते गाईड आपल्या हातातनं माशांसाठी खाऊ देतात आणि तो थोडा थोडा प्रेस करायला सांगतात. जसजसं आपण तो खाऊ प्रेस करेल तसतसे इथं हे सारे असे मासे गोळा होतात आणि काय सुंदर दिसतं म्हणून सांगू हे सारं. पण भीती वाटते का? तर हो, खूप भीती वाटते. काही जणांना भीती वाटतही नसेल, पण मी आयुष्यामध्ये पहिल्यांदा अशी काहीतरी ही ॲक्टिव्हिटी केली होती. उतरताना म्हणजेच लॅडर उतरताना आतमध्ये जेव्हा येतो ना समुद्रात आपण, तेव्हा हे सगळं म्हणजे आतलं वातावरण बघून घाबरायला होतं. आणि मुळात एक आई म्हणून मी जास्त घाबरले होते, कारण आम्ही दोघं सेफ सी वॉक करणार होतो, बट प्रितिश माझा स्कुबा करणार होता, तर त्याला सेपरेट गाईड एक वेगळा घेऊन आला होता खाली. आणि मला ना सतत माझ्या डोक्यात तेच विचार येत होते की हा कुठे असेल, याला कुठे घेऊन गेले असतील. पण जेव्हा मला दिसलं ना की त्यालाही आमच्या इथेच आणलं गेलं आहे, मग मला खूप बरं वाटलं. मग मी सतत त्याच्याकडेच बघत होते.
पाण्यामध्ये तुम्ही या साऱ्या ज्या काही वनस्पती आणि हे जे काही फिश पाहताय, वेगळं काही ते स्टोन्स वगैरे आहेत ना, या साऱ्यांना हात लावायला देतात ते. आपल्याला ना दिसत असतात गोष्टी जवळ, बट आपला हात तिथे पोहोचत नसतो. तर ते गाईड ना आपला हात त्यांच्या हातात घेतात आणि तिथं नेऊन प्रॉपर टेकवतात. आणि काय फिलिंग आहे ना हे, ही वनस्पती ना ज्याला आता आम्ही हात लावला सगळ्यांनी, इतकी स्मूथ आहे ना की एक वेगळं सॅटिस्फॅक्शन, एक वेगळीच थेरपी मिळत होती. आणि नंतर मी रिलॅक्स झाले होते थोड्या वेळाने. तुम्ही पाहताय प्रितीशचं स्कुबा डायव्हिंग बघून मला असं वाटलं की बरं झालं प्रवीणचं कॅन्सल केलं, कारण त्याला जमत नव्हतं. आणि प्रितीश मात्र फुल एन्जॉय करत होता. आमचं जे काही ऑक्सिजन सिलेंडर आहे, म्हणजेच तो जो काही व्हाईट कलरचा हेल्मेट आमच्या डोक्यावरती आहे ना, त्यामध्ये आतमध्ये पाणी येतच नाही. काय टेक्नॉलॉजी आहे ना भारी. म्हणजेच आपल्या हुनवटीपर्यंत खालून पाणी आलेलं असतं त्या हेल्मेटमध्ये, बट हुनवटीपासून वरती मात्र पाणी एक थेंब येत नाही. तुम्ही पाहालच वरती गेल्यानंतर, म्हणजेच ही पूर्ण सीवॉक झाल्यानंतर आम्ही जेव्हा वरती जाऊ ना, तेव्हा बघा की चेहरा पूर्णपणे आमचा कोरडा, म्हणजे लिटरली काहीही भिजत नाही. भारी वाटलं मला हे सी वॉक. आणि प्रॉपर समुद्राच्या तळाला पाय टेकतात आपले, आपण चालायचं असतं त्यामध्ये. स्कुबावाले चालू नाहीत शकत, ते उडत असतात असे अगदी <laughs> म्हणजेच माशासारखे तरंगत असतात, जसं प्रितीश तरंगतोय. आणि त्याचे केस पण भिजतात, म्हणजे नाही का, कान पण उघडे असतात पाण्यामध्ये, कानात पण पाणी जाऊ शकतं. प्रितीश तेच बोलला की खाली गेल्यानंतर मम्मी माझे कान पॅक झाले, मग मी थोडासा घाबरलो. मग त्यांनी शिकवलं होतं की कान कान पॅक झाल्यानंतर काय करायची, कोणती हालचाल करायची आणि ते रिलॅक्स करायचं. पाण्यामध्ये जवळपास अर्धा तास आपल्याला ठेवतात आणि या अर्ध्या तासात एवढे सारे विचार आले ना माझ्या डोक्यात, म्हणजे हेल्मेटच्या आतमध्ये मी बोलू शकत होते पण ते बाहेर ऐकायला जात नव्हतं. आपण एकमेकांना बघू शकत होतो. आणि जर का चुकून काही खाली झालंच, म्हणजेच या समुद्राच्या तळाशीच जर का आपण राहिलो कायमचं, असले भयानक भयानक विचार माझ्या डोक्यात येत होते माहिती आहे. आणि एकमेकांना बघूनही काही करू शकत नव्हतो, हे एक वेगळंच फिलिंग होतं. वरती आल्यानंतर छानपैकी आपल्याला रिफ्रेशमेंटसाठी पाणी देण्यात आलं आहे, फक्त पाणीच आहे, बाकी काही नाही आहे. आम्ही प्रीतीची वाट बघतो इकडे.
कसा होता एक्सपिरियन्स? लेकरू आपला अजून पाण्याखाली आहे हो. आणलं काय? कुठे आहे तो? प्रितीश नाहीये. कसा फील होत आहे? कसा फील होत आहे? आहे का ऑक्सिजन? छान वाटलं ना? प्रितीश, प्रितीश केमचा अभ्यास करावाच लागणार.
मजाक सुचतोय आम्हाला, पण लिटरली टरकली होती, घाबरले होते मी. मला असं वाटलंही नव्हतं की आत्ता या एजमध्ये येऊन मी असलं काहीतरी करेन. हे काहीच नाही, आम्ही बऱ्याच अजून ॲक्टिव्हिटी केलेल्या आहेत. वन बाय वन तुम्हाला व्हिडिओजमधून दिसतीलच.
कसा होता एक्सपिरियन्स मग? प्रितीश, तुला केमचा अभ्यास करावाच लागणार.
Unfortunately yes.
कासवांचं संवर्धन करून ठेवलेलं इथे एक आयलंड आहे, तर त्या आयलंडला आता आम्ही जाणार आहोत. त्याचं वेगळं पॅकेज घेतलं आम्ही आणि पहिलं असं ठरलं होतं की जायचं नाही, बट प्रीतीची खूप इच्छा होती म्हणून पुन्हा गेलो आम्ही. तर ते आणि आमचं ॲनिव्हर्सरी सेलिब्रेशन एका बीचच्या साईडला इतकं सुंदर झालं ना, आणि एक मंदिरसुद्धा. हे सारं मी येणाऱ्या व्लॉगमधून तुमच्यासोबत शेअर करणार आहे. नक्की बघा, खूप आवडेल तुम्हाला. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. बाय.